कोल्हापूर शहरातील सेटलमेंट भागात असलेल्या पारधी समाजाचे मंदिर आणि व्यायामशाळा परिसरातील समाजकंटकांनी जाळून समाजातील युवकांना जिवे मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल जयकालिका आदिवासी पारधी समाज सामाजिक समाज संस्थेच्या वतीने समाजातील शेकडो नागरिक एकत्र येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले जयकालिका आदिवासी संस्थेचे अध्यक्ष महेश काळे यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी समाजातील महिला युवक ज्येष्ठ नागरिक हे एकत्र आले होते त्यांनी दुपारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देऊन आपली कैफियत मांडली एकोणतीस जुलै रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान सेटलमेंट फ्री भागातील काही गायकवाड आडनावाच्या युवकांनी सचिन चव्हाण याला हटकून त्याला मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली होती त्यानंतर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता या गुन्ह्यानंतरही गायकवाड कंपनी दाखल झालेला मागे घेण्यासाठी जीवे मारण्याची धमकी देत असल्याचे निवेदनात म्हटले आहे चिडून त्या लोकांनी समाजाच्या व्यायामशाळेला आग लावून आतील साहित्य आणि मंडळाची गणेश मूर्तीची नासधूस केली आहे यावेळी मनोज काळे पार्वती काळे राजेंद्र काळे मारुती काळे मंजुनाथ काळे रविनाथ चव्हाण सिद्धूबाई काळे कविता चव्हाण सुमित्रा काळे यांच्यासह पारधी समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते गेल्या एकोणतीस तारखेला पंचमी दिवशी आमच्या समाजाचा मुलगा दळण करण्यासाठी गिरणीवरती गेला होता गिरणीवरून येताना येत असताना दळण करून डब्बा घेऊन येताना चार पाच पोरं किंवा टकारी समाज किंवा एकशे वेळाच्या आमच्या नऊ समाजापैकी एक, एक नऊ दहा पोरं शव्वई यांच्या किराणा दुकानावरती बसले होते मग ह्या पोराला हे काय बघत चालला बे घाऊ असं म्हणून थांबवलं मग जवळ तर तो मुलगा म्हणतो का रे बाबा मला का थांबला ए तुझ्या यायला काय बघत चाललं पारद्या म्हणला पारद्या म्हणून अशी शिवी दिली मग त्याकडं फायटर होतं फायटरने त्या पोराच्या तोंडावरती मुक्ती मारला मग त्या पोराचे दातं पडले डोक्यात चार पाच टाके पडले ठीक आहे आम्ही गेलो आम्ही साहेबांनी विनंती केलो रिक्वेस्ट केलो आमच्या त्यांच्यावरती अठरा सिटी गुन्हा दाखल झाला अठरा सिटी गुन्हा दाखल झाला संबंधित जे आरोपी होते त्या आरोपीला अटक करण्यात आली ठीक आहे ह्याच्यावर ह्याच्यानंतर आठ दहा दिवस गेले आमचे वरिष्ठ लोक आहे हे लोक नगरसेवक असू दे कोण असू दे सगळे मिटवण्यासाठी प्रयत्न केले ठीक आहे आम म्हणलं आमचं मिटत नाही म्हटलं असं आमच्यावरती अन्याय आम हवालयाला आम्ही मिटून घेत नाही का होईल ते होईल कोर्टामध्ये होईल ठीक आहे असं झाल्यानंतर आत्ता कालच्या कालच्या रात्री कालच्या रात्री आमच्या घरचे लोक त्याच्या अगोदर चार पाच दिवसाअगोदर दगडफेड झाली दगडफे पण झाली कालच्या रात्री आठ दहा बाया आणि आमचा मुलगा मोठा मंजुनाथ काळे असल, हे आपल्या पटांगणामध्ये जेवण करून बसले होते रात्री काहीतरी बारा वाजले असेल बारा सव्वा बारा मग हे लोक आले हे लोक आले हे भांडणं झालेली ते मिटून घेणार आहे का नाही असं म्हणले पहिला तर प्रेमाने बोलले बोलल्यानंतर पण शिवायगाई करण्यासाठी सुरुवात केली हे पारद्यानोय हे तसल्यानं हे रांडावून पारद्यावर हे पारद्याच्या तुझे आहे आमच्या बोलायला पण शिवाय दिले पारद्याच्या तुझ्या आईचा बोग आहे घाल असं म्हणून शिवाय दिले शिवाय दिल्यानंतर यांचं उजत चालताना यांचे आठ दहा पोरं जिमच्या मागच्या आमची जिम आहे शासना कलेक्टर साहेबाच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेली जिम पण आहे ती जिमच्या बाटी मागून गेले जिमचं काच फोडले आणि त्यांनी बिसलेल्या बाटरीमध्ये पेट्रोल भरून आणले होते त्या पॅट्रोल आतमध्ये भिचकार मारून चिरकावले मग माद आतमध्ये आमच्या कैलासपती तरुण मंडळाची मूर्ती आहे गेल्या वर्षी आम्ही विसर्जन केलं गणपती ती मूर्तीसुद्धा आणि आमच्या पोरांची कबड्डी खेळायचे जे मॅट मॅट असतात ती मॅट तीन लाखाची आणि बारा लाखाचे साहित्य असं पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे तरी ह्या आमच्या ह्यापासून आम्हाला संरक्षण मिळावं आमच्या लोकांना न्याय मिळाला ही ओके ओके